आपल्याला कोण हरिण दिसलं, हरिण हे बघा.
हत्ती दिसलेत. ए नको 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 बाबू, येडा झालायस,
बाबूजी धावतात बिवतात.
मागे लागतं ना ते. ह्यो आता आम्ही हय उटीमध्ये रूम बुक केला आणि तर हे बघा, ही आम्ही आमची चादरी कशी आम्ही आमची चादरी घेऊनच फिरतो. कुठले ते आम्ही जरा बाहेर एक थंडीचा एहसास घेऊया. हा एक नंबर, एक नंबर.
तर नमस्कार मंडळी, कशा तुम्ही? मजेत असणार. तर मागचे आमचे सगळे व्हिडिओ बघलास, जर कोणी नाही बघला नसेल तर Shravani Sanket जावा, व्हिडिओ बघा, कसले भारी.
कसले भारी आहेत ना,
आणि इंस्टावर पण जावा, मस्त रील बिल. तर आता आम्ही मैसूर आमचा फिरान झाला, आता आम्ही उटीक चाललो आहोत, कारण उटीक जावची स्वरला जामच म्हणजे एक्साइटमेंट आहे.
आणि उटी आता दिवसाचे जाता म्हणून आपण खायला जातो ना.
उटीक जाता हा, तर उटीक आम्ही दिवसा दिवसा चाललो ना, तर आम्ही ते एक रोड हा, ते प्राणी बिनी दिसत असतं, त्या रोडने
In 400 meters, at RTO
जंगलात
चालणार.
Circle, take the third exit
जातला.
पूर्ण जंगल मधला रोड जाता तो.
onto Jhansi Rani Lakshmi Bai Road, Mangalore, Mysore Highway.
ही बाई बलांदे
130 किलोमीटर पडता मित्रांनो. आणि जर रात्रीचा प्रवास करता असता तुमका 228 किलोमीटर पडतला, कारण मग जंगलात रस्तो अलाउड नाही.
तो रस्तो बंद करतात रात्रीचो. आता हम्मा इथे मला आज पहिल्यांदाच दिसले डोरात, जाऊ दे तुमका दाखवीत नाही. तर चला जाऊया, जात जात काय काय चांगला चांगला असला ना सगळा तुमका दाखवणार मस्तपैकी. आता 4-5 दिवस झाले आम्ही बाहेरच आहो.
बाय मैसूर,
पहिला हम्पी गेला, म्हैसूरला गेला, आता उटी. उटी खास स्वरसाठी, कारण ते का
बाय मैसूर पाक.
In 300 meters,
म्हणजे
उटी.
turn left onto Jayalakshmi Vilas Road.
मोकळे मोकळे सोडलेले प्राणी बघूचे म्हणून. बघू शकतास तुम्ही, आता आपण ना केरळात आहोत, म्हणजे थोडंसं भाग ना केरळाचो लागता.
हय सफारी कॅम्पस आहे वो. थांब थांब, है ना जाता काय तू?
हा बंदीपूर टायगर रिझर्व, बंदीपुरातनच आपल्याला जायचा.
नाही नाही, है ना, नाही जाऊचा असतं. तो ड्रोन उडवता बो, एक ह्याच्या FPV उडवता.
इकडे टायगर रिझॉर्ट हा,
हा आहे ना, नाही रस्तो आपल्याकडनं जाऊ असं.
सॉरी टायगर रिझर्व मेलू कुम्मनाहल्ली
ते फिरवतात वाटतं ना
सफारी. म्हणजे हय तुम्ही गेलास ना तर जंगल सफारी होतो.
जंगल सफारी
आता आपण ना जे मैसूरमधनं सुरू केला ना, थोडंसं भाग केरळाचं पण लागतं आपण उटीक जाताना. आणि उटी तामिळनाडूचा, म्हणजे इकडे वाघ होत,
खूप
इकडूनच जंगल सफारी करतात म्हणजे वाघ होत.
केरला.
आणि एवढे मगासपासून केळीचे बागे दिसतात ना, दुसरा काय नाही, केळीच.
बस थोड्याच मिनिटात आपण पोचायला आलो.
आपण थोड्याच वेळाने जाऊन खंय एंटर करता सांग, जंगलात.
हे बघा, इथे मॅप बघतो आहे.
थोड्याच वेळात आपण आता
पोचना है जंगल का.
जंगल में आपका स्वागत है. माहिती आहे ना, तो पिक्चर बघला असाल.
अजय देवगणचो काल.
जंगल पिक्चर नाही, तो काल पिक्चर. जंगल वेगळं माहिती आहे ना, वाघ असतात ते. पण आपण तसं काही करणार नाही आहोत. इकडे नारळ बिरळ असे विकूक होत. इकडे नारळ दिसत नाही मागा, खरी नारळ काही दिसले नाही आपल्याकडे. जेवढे कर्नाटकात नारळ दिसतात ना, म्हैसूर जवळ येता येता भयानक नारळ, भयानक. त्याप्रमाणे माका नाही दिसत, पण केळी मात्र भरपूर दिसली. चला तर उटीक आपण पहिल्यांदाच जात आहोत, बघूया उटीचो एक्सपिरियन्स कसो असा तो. पण आता आम्ही उटीक जाऊचं कारण एक म्हणजे स्वरला हे बघ जंगल lodge, वेगवेगळे lodge बी सुरू झाले.
Head northeast on National Highway 181.
रेस्टॉरंटनी ह्या लॉज भरपूर आहे तिकडे.
बंदीपूर सफारी म्हणजे बंदीपुरा ना, तिकडे मग आता जंगल मोठाच्या मोठा आणि वाघ सफारी, हत्ती सफारी असा काय काय वेगवेगळा असा.
जंगल मोठा वाटता आणि वाघांसाठी रिझर्व ठेवलेला आता.
जंगल मोठा म्हणून माहिती आहे ना, पिक्चर इल्लो तो पुष्पा, लाल चंदन वालो.
पुष्पा.
घने जंगल में मिलता है लाल चंदन.
हे बघा किती किलोमीटर आहे.
होय ना गो?
अरे बा एवढं.
तर तुम्ही मॅप बघू शकतास. आता आपण जंगल ह्याच्यात जात आहोत. मॅप आहे बघा. तिकडे आपल्याक चल इकडे आपल्याक थोडेसे हे भरूचे लागतात
ये सर कॅश जीपे
बघ.
आणि आता काचा ना जरा
का आपल्याला कोण हरिण दिसला, हरिण ये बघा हरिण दिसला.
अर्धा आहे ना की आहे ना की
लय लांब आहे त्याचे.
ओ, भारी बिंदास फिरता.
हरिण हरिण बाबू हरिण दिसलं.
आलं शूटिंग मध्ये आणि
जे बघायला आलो होतो आपण ते आपल्याला दिसतंय हळूहळू. हे बघ, हे बघ, हे बघ.
ते का हा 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 आहे ना घे, आहे ना घे.
हे बघ, हे बघ. बघत बघत जाऊ सगळं.
मित्रांनो किती जवळ आहे बघा, हे बघा.
बघा ती बसलीच तर ना खूप
हे नको
त्यांना डिस्टर्ब करायचं नाही.
भारी.
थांब थांब.
कसे आराम करतात बाबा, बघितलं?
हो.
त्यांची जागा, आपण आहे मेहमान आहोत.
हे बघा कसे दिवसा डवळ्या फिरतात, कारण हे त्यांचं जंगल असा आणि आपण अशी
त्यांच्या जागेत ना जात आहोत बिंदास.
हरणं तर खूपच होत.
बघा खाली हत्ती वगैरे पण दिसत.
बाकी आपल्याला तर काय प्राणी दिसलो नाही, पण हरणं दिसतात.
बघूया, दिसतील दिसतील. मग रात्रीचं तुम्ही येत असाल ना उटीक तर तुमका डबल किलोमीटर प्रवास करूचा लागतो, 248 काहीतरी असो, नाही तर 112 किलोमीटर किंवा 120 किलोमीटर मध्ये होऊन जातो.
ती कुठे हत्ती?
ते
हे बघा इकडे ना थांबू शकतास तुम्ही येतास तर. ह्या काहीतरी
टॉयलेट वगैरे आणि फूड वगैरे असं असतं ना.
थांबा, ह्या काहीतरी एक ह्या पॉइंट आहे, तुमका असा बांधलेला बिंधलेला दिसत, मग राहतात पण ही लोक हत
आता पण होता.
हा
रवाक रिसॉर्ट टाईप काहीतरी हा.
हो.
म्हणजे हे ह्याच्यावाले होत फॉरेस्ट डिपार्टमेंट वाले.
फॉरेस्टवाले
जंगल पिक्चर त्यांनी जंगल नाही, काल पिक्चर त्यांनी बघायला नव्हतो. नंतर ते भियान पळालेले आहे ना,
नंतर कसे तरी
पण नंतर सांगला नाही की नाही तो पिक्चर होतो फक्त असंच बनवलेलं होतं.
धरून बांधून त्यांका हल्ले नाही.
ते बघा इकडे असा म्हणजे राहावा बिवाची सोय असा, पण आपण काही ते राहणार नाही आहोत.
का दाखवत
तर हे बघा मी कॅमेरा चालू केलाय, कारण पाण्याचे ठिकाण पाण्याच्या ठिकाण असला का कोण नाही कोणतरी असू शकता. एक माणूस ड्रायव्हर
कोण नाही.
जेवण
हा क्लिक करू गेली होत, त्यांका भीती नाही कशी वाटत.
ते हैसूरच
हैसूरले असले म्हणून काय वाघ त्यांना खाणार नाही की असा बाबू हत्ती.
बाबू बघ ये या साईडला ये.
हो आला आला.
झूम केलं. वाव, असं तुला याच्यामध्ये पण कधी दिसला नव्हता हत्ती.
हा.
मग
तर हे बघा आता मोर दिसू शकतो आणि वाघाचा पण हा, पण वाघ काय आपल्याला दिसलो ना अजूनपर्यंत.
वाघ कसो, वाघ आत असतो मित्रांनो, बाहेर नाही थांबणार तो.
तर मोर बघूया, आता मोर दिसू शकतात. मगासपासून आपल्या एक हरणांचे कळपचे कळप दिसले, एक हत्ती दिसलो हा, माकड दिसले हत. काय माकड काय आमच्याकडे काय असतातच, पण माकड पण दिसले. आणि आता बघूया मोर दिसतात काय. तर भारी.
मेन म्हणजे हत्ती दिसलो, कसलो होतो.
तर ह्यांचो प्लॅन होतो आज झूक जावचो. म्हणलं झूक काय त्या बिचाऱ्या प्राण्यांका कोंडलेला असा, त्यांका काय थंय जाऊन बघायचा.
आणि बिनी मिळतं का बघूया.
तर ही आयडिया मस्त हा, भारीपैकी.
तो बघा त्या दाखव.
तर आता एक काहीतरी स्पॉट येता,
काहीतरी ना हे आतना तुम्ही ना सफारी करू शकता, पाण्या बिण्यात ह्या करू जातात ना.
जंगल सफारीचे खूप इकडे ऑप्शन होत.
ए बघ हत्तीचं.
हत्तीचा या इकडे पाण्यासाठी येणारे प्राणी आहेत ना.
हा 9 PM to 6 AM बंद असता.
आणि इकडे रस्तो हा ना तो रात्री 9 ते सकाळी 6 वाजेपर्यंत बंद असता.
हे बघ वाघ दाखवलेले वरती.
Visit again.
झालं, सपला वाटता भाऊ, सपला वाटता.
नाही, जंगल आहे बघ. मॅप मध्ये बघ, पूर्ण ग्रीन आहे. हे बघ आता.
कोण?
तेव्हा तेव्हा आता टायगरचा
हे बघ मग
मंकी आहेत.
लोगो आला.
काय दाखव वरती टायगर रिझर्व
ते बघा, इकडे टायगर रिझर्व आहे.
याकडे नाही असं या दाखव. Hi.
Plastic water bottle
Inside.
outside.
हा, not allowed.
No, not allowed.
Okay okay okay.
काय करूया, बाहेर जाऊया टाकू
Shravani तू टाकून येते.
पाणी पी. तर इकडून तामिळनाडू स्टार्ट झाला.
पप्पा, आता आपण मंकी पण येणार आहे.
थांबा ते जरा पुढे जाऊन दे.
तर इकडे प्लास्टिकचे बॉटल बिटल काय चालत नाही, तर त्यांनी सगळे काढून घेतले नी.
आणि तामिळनाडूमध्ये आमचं एंटर झालेलं आहे.
खालती कर.
आणि आता तामिळनाडूत आपण इलाव.
नको नको खालती कर, काय जंगलातच आहोत.
ते थांब ना,
अरे जंगलात आहोत श्रावणी. हत्ती दिसलेत. ए नको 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 बापू, येडा झालायस,
बाबूजी धावतात बिवतात.
मागे लागतं ना ते. तर हे बघा मोर हा, हे बघा यो ह्योच ना श्रावणी
होय होय.
ए, हत्ती.
कसा, हे बघा.
आता आम्ही ज्या ठिकाणी म्हणजे इलाव ना, तिकडे दोन रस्ते आहेत. एक 72 किलोमीटर उटीसाठी आणि एक 37 किलोमीटर. कारण 72 किलोमीटर फिरत फिरत जाता आणि 37 किलोमीटर तो डायरेक्ट उटी.
आता
आता इकडे रेस्टॉरंट आणि काय काय होत, पण पाणी काय तुमका मिळणार नाही.
आता मी एका ह्याच्यात विचारलं ना, पाणी नाही, पाणी चाय कॉफी मिळत बोलली, पण पाणी नाही बोलली.
पाणी कारण प्लास्टिक इकडे
आता प्लॅस्टिक बॉटल नाही यूज होत आता, काय विषय नाही समजून नाही म्हणजे
आणि तसा असा बना. कारण बघा डुक्कर आहे का एक कळपा इकडे, म्हणजे हरणा होत खूप. पाण्याचे ठिकाण असताना तिकडे कोण नाही कोण प्राणी तुमका असणारच जवळपास. तो बघ, तो तकडे नाही हुआ कोल्ह्यासारखं कोणतरी दिसतं.
कोण
तो बघ, तो बघ, तो बघ, तो कोणतरी येता तो काय.
खया खया नाही नाही हरण आता डुक्कर बघता बघ कसो हा.
तर हे बघा, हे डुकरा बघा,
तो बघ,
डुकर धावत धावत येतं अंगावर.
तो बघ तिकडे मोर पण आहे बघ, तिथे बघ कटळ दिसला, तो बघ, तो बघ दिसला, तो बघ तिथे दगडावर.
तिकडे मोर पण तो बघा.
हा हा हा.
चल चल चल, इकडे मोर पण आ.
भारी.
शैतान का पाय.
ते बघा एकदमच रस्त्याच्या बाजू बाजू कारण हरणा बघूक मिळतात.
या बघ, या घाबरता गेला मग.
कधीच आम्ही अशी बाजू बाजू बघला नव्हतो हरणा.
एवढी तर नाही. बाय. ही बघ, ही बघ, शिंगावाली.
सांबर, हे बघा सांबर.
सांबर, सांबर. हा या या सांबर.
सांबार.
सांबर.
इडली सांबर नाही तर ते सांबर होत, सांबर प्राणी.
खूप सारे दिसले. ए बघ, बघ.
हे बघा गवारेडा होत. आणि गवारेडा खूप डेंजरस असतो हा. खूप खूप म्हणजे खूप गवारेडा तिकडे.
तो बघता तो बघ.
जंगल एरिया सोडून आता आम्ही सिटीत प्रवेश करता.
खयची सिटी हा माहित नाही. उटी पुढे किती आहे गो?
खयची आधी समजत नाही. उटी 29 किलोमीटर आहे इकडून. पण आमका काय एवढं नाही भाषा काय ह्या नाही, इंग्लिश काय पटकन दिसत नाही काय, तर बघूया.
उटी 29 किलोमीटर असा.
एशिया.
असले वाटतच बघा भारी आहेत ती. रस्तो बघा काय भारी वाटतं फुलांमुळे.
ही
27 किलोमीटर होला.
आम्ही
आपल्याक आता एक मोठोसो घाट लागलो हा, तो आता आपण चढून वरती जाता. आणि एकदम सो ना हे बघा इकडे बघू शकतास तुम्ही कशी त्याची वळणा वळणा ती डेंजर. पोलिसांका काय गाडी लागली होती बाबा.
हिगुगे गुंगुगे हिगुगे गुंगुगे.
एकदम हेअरपिन बेंड आहे बघा, हेअरपिन बेंड.
आणि एवढे मोठे मोठे डोंगर आहेत ना, बाप रे, भयानक.
बापा झाला मुत्ता.
बाबू माका पण झाला का
चला उडीया माका
चला तर आता आपण उटीत पोचला आणि जशी काय थंडी लाग लागली आहे ना, गार, म्हणजे जसा फ्रीजचा टेम्परेचर असा ना तसा वाटता, गार गार एकदम. आणि हिला ना ती वेगवेगळ्या प्रकारची ना फुलझाडं दिसायला लागली आहेत.
आता उटी दाखवा.
आणि कॉफी टी स्मेल येता.
ती काच पण थंड झाली बाबू. कॉफीचो चायचो स्मेल येता. फाईन वृक्ष म्हणून
ते बघा आपण आता पाईन फॉरेस्ट म्हणून जाता. म्हणजे हे मोठी मोठी झाडं आहेत ना त्यांका पाईन म्हणतात. केवढी तरी मोठी आहेत आणि वाटतात बघ अशी पाईन.
असं वाटतं आता मित्रांनो काहीतरी वेगवेगळे इल्यासारख्या.
नंतर मग आम्ही 4-5 दिवस एवढे फिरला तर आमका काय वेगळा वाटला नव्हतं, पण आज आमका वेगळा वाटला काय
जर वेगळाच वाटायला लागला. बघा कसा आता बघा, ह्यो एक पॉइंट हा,
काय मजा पण नाही. 4 दिवस आजच मजा येते.
पाईन फॉरेस्ट पॉइंट.
ते बघा किती लोक येऊन थांबून, त्यांची गाडी पडली ती बघा कोणतरी पाडल्यान, नशीब खाली पण गेले असते.
ह्या काय गाडी कशी पडली यांची?
ते पाईन फॉरेस्ट खूप मोठा असा आणि केवढी तरी मोठी ना जुनी झाडं आहेत एकदम जुनी.
जसं आम्ही वरती वरती येतो ना तसं जरा ऊन म्हणजे सूर्याची किरण आमका दिसतात. पण खाली तर काय नाही, एकदम असं सगळा ऊन सगळा गेला निघून. वरती वरती तेवढा शिल्लक आहे थोडा. तर फायनली हॉटेल मिळाला. आता हे गाडी पार्क करतील तर रूम तर बरोबर हा. बाबू थांब. बघ हॉटेल MM अबॉर्ड. थंडी भयानक थंडी आहे.
असं काय केलं.
काय कशी बाबू थंडी आहे इथे भयानक. काय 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 वा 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 काय
बर्फ असते ना तशी.
बर्फासारखी थंडी पडली आहे ते. तर 1800 रुपये आमका हॉटेल मिळाला. 1800
एका दिवसात.
एका दिवसाचं 1800. हौसच आली फिरायची तर काय हौस हौस फेडायलाच पाहिजे ना. हा मग हौस फेडायलाच पाहिजे बाप्पाजी.
एका दिवसात. आता दिवस ना.
हो.
उद्या जाएंगे शिल्लक.
हे बघा सामान वगैरे काढला आम्ही, आमचा कामरून घेऊन इलेला. आता हे असे ड्रेस घालूच नाही श्रावणी, <laughs> थंडी लागता. थांबतो येऊन दे, बॅग घेऊ. लागला बाबू नाही ना, आपडलाच नाही ना. इधर इतना हो गया तो शिमला में कैसे जाएगा. ह्यो आता आम्ही हय उटीमध्ये रूम बुक केला. तर हे बघा, हे आम्ही आमच्या चादरी कशी आम्ही आमच्या चादरी घेऊनच फिरतो. तर हे बघा, हे रूम असा, हे बाथरूम आणि आकडी बाल्कनी. आणि एवढी भयानक थंडी आहे, एवढी बाबा माझ्या. आणि ह्यो व्ह्यू आहे समोरचो आणि गाडी आपल्या समोरच हा. हे बघा, आणि व्ह्यू बघू शकतास तुम्ही. तर आम्ही आता सगळी स्वेटर घालून, थंडी कशी आहे, भयानक थंडी हा फुल. उटी कुडकुडी. हे बघा घाल, सॉक्स घालूया आणि मस्तपैकी थंडी एन्जॉय करूया.
तुझा लेंगा आणलाय, लेंगा.
आणि मित्रांनो आम्ही बघा हे पण काय बघता बघा. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आहे ना थंडी? लाव हे बघ, आम्ही लावलं आहे.
मम्मी कुठे लावले?
मम्मीचं कुडकुडले ते. आम्ही जरा बाहेर एक थंडीचा एहसास घेऊया. हा एक नंबर, एक नंबर. आणि ह्या आधी बरा आहे बघा, गाडी आपली खाली, स्वतःची गाडी खालीच राहता.
खूप म्हणजे भयानक थंडी आहे भयानक.
आम्ही आता जाता उटीच्या मार्केटमध्ये आणि थंडी एक नंबर थंडी आहे, एक नंबर. ज्याच्यासाठी उटी ओळखला जाता ना, जबरदस्त. हे चॉकलेट बघता वाकाना पाणी पडते वरना. हे बघा, हे चॉकलेटची फॅक्टरीज आणि बाजू.
बघ नक्की कसलं पाणी आहे ते.
शिरगावपेक्षा थोडी जास्त थंडी आहे. शिरगाव पण माहिती आहे तुमका जास्त थंडी असता. सॉक्स घालणं चालू आहे बघा.
आपल्याकडे जाऊ लागलं.
शिरगाव सारखीच आहे, होय.
19 आमच्याकडे असतात, 18 17 पण ना.
19 असता, आता 9 हा.
19.
आता 9 जाणार हा रात्री.
जाणार हा, झाला नाही हा.
हा. तर मित्रांनो, रात्रीचा टेम्परेचर आता 9 वर जाताला, आता बघूया. आणि अकडी उटीमध्ये खायच्या हॉटेलमध्ये फॅन किंवा AC नसता,
खरं म्हणजे त्यांनी हिटर देऊ, आमका
पण त्यांनी हीटर देऊ गयो होतो त्याच्यामुळे. ते जेव केलं आम्ही हा. आणि मित्रांनो, एक तुमका एक ह्या देवची आहे टीप, टीप देवची आहे तुमका. काय सांग, काय देशील जेवणे टीप?
खाईलाच ना तर रूम शोधा जरा.
हय इलास ना तर रूम ना उटी बाजारपेठेत येवा पुढे, मागे काही शोधू नको. हय तुमका लय स्वस्तमध्ये रूम मिळतील.
पैसे
आता हय ना, हे बघ एवढ्या भारीतल्या ह्याच्यातला ना 1000 रुपयात रूम होते. आणि आम्ही किती पे केले श्रावणी?
1800.
1800 रुपये आम्ही पे केला. तर आता हे बघा जेव केला आम्ही. आता बघूया काय मेन्यू कार्ड काय आता आणि बघूया. घेतले नाही हा. हे कसं आहे सूप क्वालिटी? बरं मस्त आहे बाबू.
मसा
मस्त.
व्हेज म्हणजे.
व्हेज मंचाव सूप घेतल्याने हा आणि मस्त वाटलं त्यांका. आणि मित्रांनो, ह्या मागवला काय, श्रावणीन मागवला ना काहीतरी मशरूम फ्राईड राईस आणि मी मागवलं आहे मटन बिर्याणी. तर आता खाऊया. आणि हय मार्केट का म्हणून इलं तसं मार्केट असं जास्त असं काय नाही, असं ओव्हरऑल अशीच जी दुकानं दिसतात तीच अशी छोटी छोटी आकडी. आणि बाहेर थंडी पण आहे ना, एकदा कधी रूमही जाता उद्या बाहेर पडता बाहेर फिराक तेव्हा दाखवता काय ता. म्हटलं ह्यो व्हिडिओ एकातच करूया आता, परत 2-3 व्हिडिओ होऊक नको. तो की मटन बिर्याणी आलेली आहे आणि मशरूम फ्राईड राईस आता खाऊन घेतो आपण. आणि टेस्ट पण मस्त आहे. स्वरला थोडी बिर्याणी दिली आणि श्रावणी मशरूम फ्राईड राईस खाल्ला, पण क्वांटिटी भरपूर आहे. मित्रांनो, आणि एक उटीमध्ये ना 1-1 लिटरची पाण्याची बॉटल मिळत नाही बघ. 5 लिटरचो कॅन घेऊचो लागलो आम्ही, परत हॉटेलवर जाऊन इलाव आणि घेतला. तर तुमका एक टीप हा, हय हॉटेल घ्यायचं नाही, डायरेक्ट ह्याच्यामध्ये जायचा उटी बस स्टँडच्या थंय, तकडे तुमका एकदम स्वस्तमध्ये रूम चांगले मिळतील. आमचो रूम चांगलो पण जरा एक्सपेन्सिव्ह असलो. आणि पाण्याचे तुमका 1-1 लिटरचे बॉटल मिळणार ना, डायरेक्ट 5 लिटरचो बाटलो घेवचो लागतलो.